नमस्कार. प्रहार डिजिटलच्या दिवाळी स्पेशल डिजिटल दुनियेचा मिडास टच या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं मी अनघा पुनश्च स्वागत करते. गेल्या काही मुलाखतींमध्ये आपण छोट्या गावात राहून स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बदल घडवणाऱ्या व्यक्तींची भेट घेतोय. डिजिटल तंत्रज्ञानाने या सर्वच व्यक्तींच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणले आहेत. मग ते वैयक्तिक आयुष्य असू दे नाहीतर व्यावसायिक असू दे, पण एक नवीन मार्ग सापडला आणि तो मार्ग स्वीकारत ह्या लोकांनी स्वतःमध्ये बदल घडवले, यश मिळवलं. अशाच एका गृहिणी आणि आकाशवाणीची निवेदिका असलेल्या संपदा जोशी यांना आज आपण भेटणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
संपदाताई, तू कसोबसारख्या छोट्याशा गावात राहून गेली अनेक वर्ष ऑनलाईन व्यवसाय करतेस आणि तो सुद्धा कपडे असतील किंवा पदार्थ असतील, ज्वेलरी असतील, ह्या सगळ्याचा.
ज्वेलरी.
आणि जेव्हा ही संकल्पना रुजली नव्हती तेव्हापासनं तुझ्या कल्पकतेने तू हा व्यवसाय केलास. म्हणजेच थोडक्यात तुझ्या व्यवसायाला डिजिटल क्षेत्राचा एक जोड मिळाली आणि तू हे सगळं केलंस.
हं.
तर हा जो काही सुरुवात कशी केलीस आणि त्याला तुला रिस्पॉन्स कसा मिळाला किंवा तुला कोणी सुचवलं का, तुला ही कल्पना सुचली कशी, हे ऐकायला आवडेल.
नक्कीच. अ, पहिल्यांदा मी सगळ्यांना नमस्कार करते आणि अ, हा प्रवास उलगडण्याची संधी मिळते याचा मला खूप आनंद आहे. तर मला थोडं आधीच सांगावं असं वाटतं की हे ऑनलाईन बिझनेस करण्याच्या अगोदर मी इमिटेशन ज्वेलरी बनवत होते.
हां
म्हणजे मला ते आवड होती, मी शिकले होते आणि त्यावेळेला आपल्या रत्नागिरीमध्ये त्याचं रॉ मटेरियलसुद्धा मिळत नव्हतं.
हां हां बरोबर.
मग माझी ठाण्याची जाऊ ते मटेरियल पाठवायची, मी ते दागिने बनवायचे आणि मग आता हे विकायचे.
हं. हं.
आणि त्याचबरोबर मी एक कॉस्मॅटिकची पण एजन्सी घेतली होती. दोन्ही प्रॉडक्ट चांगले होते याची मला खात्री होती.
हां.
पण मग काय करायचं, मग मैत्रिणींचा ग्रुप जमला की तिथे दाखवायचं, मग त्या घ्यायच्या, कोण ओळखीच्या लोकांच्या घरी जायचं.
हां. हां.
पण ते कसं मला असं वाटायचं की एकदा घेतील किंवा हा संपदा आली मग काहीतरी आता घ्यायला हवं, असं नको व्हायला, असं मला वाटत होतं.
हं, हं. हां, हां.
म्हणून म्हटलं काय करता येईल असं माझा विचार चालला होता.
हं.
मग त्या दरम्यान प्रदर्शनं सुरू झाली रत्नागिरीमध्ये.
हं, हं, हं.
मग मी प्रदर्शनातनं भाग घ्यायला लागले की माझा तो म्हणजे उद्योगच असायचा, मुलं शाळेत गेली की दुपारी ज्वेलरी बनवायची, त्यामुळे ज्वेलरी चांगली बनवलेली होती.
हं. हां.
आणि असं लक्षात आलं की आपण जेव्हा ह्याच्यामध्ये भाग घेतो अशा प्रदर्शनांमध्ये तेव्हा अननोन लोकसुद्धा तिथे येत आहेत आणि त्यांना माहिती होत आहे.
हां. बरोबर.
मग माझ्या मिस्टरांनी धनंजयनी माझं कार्ड छापून घेतली, मग मी ती त्यांना द्यायला लागले.
हां. हं, हं, हं. हां.
पण हे सगळं कसं होतं की मला त्यांच्यापर्यंत मुद्दामून स्वतः जाऊन पोचायला लागत होतं.
हं, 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 हं.
आणि माझी अशी इच्छा होती की लोकांनी आपल्याकडे यावं, <laughs> की मी त्यांच्या घरोघरी जाणं.
हां. <chuckles>
मला काहींनी सुचवलं तू ऑफिसमध्ये जा, तिथे लंच टाईममध्ये दाखव, पण तसा एवढा नाही माझा स्वभाव की आपण मुद्दामून जाऊन वरच्या गप्पा मारून हे घ्या घ्या करणं वगैरे, की त्यांनी माझ्याकडे यावं अशी माझी इच्छा होती.
हां. हं, हं. हां, हां. हो, करूया. हो, हो, हो. हां, हां. हां, हां.
आणि काय झालं की हे बारीक बारीक ते क्रिस्टल, मोती, मणी हे सारखे होऊन होऊन माझ्या डोळ्यांना पण त्रास व्हायला लागला.
हं, हं. हां, हां.
मग मी विचार केला की हे तर आपण चालू ठेवूच, पण ह्याच्या जोडीला आपल्याला तयार जर का ज्वेलरी मिळाली तर थोडं आपलं हे कमी होईल, जे डोळ्यावर टेन्शन येतंय ते.
हां. बरोबर. हो, हो.
आणि त्याच दरम्यान यूट्यूबवर मी एक व्हिडिओ बघितला दिल्लीच्या शॉपचा, ज्वेलरी शॉपचा, की आणि इतकी सुंदर ज्वेलरी होती, म्हणजे रत्नागिरीत तेव्हा ती मिळतच नव्हती.
हां. अच्छा. हं. हां.
म्हणजे तुला आठवत असेल जरदोसी आपण घालायचो, वेगवेगळ्या रंगाच्या जरदोसी असायच्या आणि ते पेंडंट बदलता येतात आपल्याला, की आपण मॅचिंग घालू शकतो किंवा मंगळसूत्र असतात की पोत तीच ठेवून आपण पेंडंट बदलू शकतो.
हो, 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 हो. खरंय, खरंय. हो, हो. हां. बदलू शकतो.
आणि त्यांनी त्या व्हिडिओमध्ये शेवटी त्यांचा नंबर पण दिला होता.
हं.
मग मी त्यांना फोन केला, म्हटलं तुम्ही इकडे रत्नागिरीत पाठवू शकता का?
हं.
ते म्हणाले पाठवू शकतो. मग त्यांनी मला व्हॉट्सॲपला फोटो पाठवले ते.
हां.
हां, आणि त्यातले मी सिलेक्ट केले आणि त्यांना तिकडे पाठवले की मला हे हे पाठवा.
हां.
मग मी सगळी रक्कम त्यांना आधी पाठवून दिली आणि मग त्यांनी ते डिस्पॅच करून इकडे आलो.
हां. हं.
पण पुन्हा प्रश्न हाच होता की आता हे एवढं आणलंय खरं मी, पण ते आता विक विक्री कशी करायची?
जाणार कसं? विक्री कशी? हां.
आणि तेव्हा पहिल्यांदा माझ्या मनामध्ये आलं की आपण याचे फोटो जर का मैत्रिणींना पाठवले तर.
हं, हं, हं.
आणि तिथून हे माझं <laughs> डिजिटल विक्रीला सुरुवात झाली.
हां. <laughs> अच्छा. अ, खूपच छान. म्हणजे तुला एक जोड मिळाली आणि किती वर्ष तू हा सगळा व्यवसाय करतेस?
साधारण सतरा अठरा सालापासून करते.
हो ना?
हं, ऑनलाईनला.
तेव्हा तर हो.
त्याच्या आधी मी हे तयार नुसतं करत होते.
पण ऑनलाईनला तेव्हा अगदी नुकतीच सुरुवात झाली होती आणि मला वाटतं की तुझी वेगळीच कल्पकता होती या सगळ्यामध्ये.
हो, हां. त्यामध्ये मी आणखीन असं सांगेन की मी आता तुला सांगितलं की मी मैत्रिणींना फोटो पाठवायला लागले, पण ते सुद्धा कसं लिमिटेड होतं ते, की मगाशी मी म्हटलं तसं की एकदा घेतील, दोनदा घेतील.
हां. हां, हां. हां. हो.
मग माझ्या डोक्यात आलं की आपण हे स्टेटसला ठेवलं तर.
हां.
आणि स्टेटसला ठेवल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्या नेहमी संपर्कात न येणारी लोकंसुद्धा आपले स्टेटस बघतायत.
हां.
म्हणजे असं होतं ना की तू माझा नंबर सेव्ह केलास, मी तुझा केला, की आपण एकमेकांचे स्टेटस बघू शकतोय.
हो, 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 हो.
आणि मग ते विचारायला लागले की अरे हे कुठे मिळू शकतं, आम्हाला मिळू शकतं का, किंमत काय आहे.
हं. हां.
मग हे मला खूप आवडलं की हे खूप लोकांपर्यंत पोचतंय, आपण स्टेटसला ठेवतोय ते.
हो. हां. बरोबर.
आणि त्या दरम्यान माझी भाची आहे अपर्णा, ती पुण्यात होती.
हां.
तिने ते पाहिल्यावर ती म्हणाली की मामी तू छान करतेस, पण तू नुसती ज्वेलरीच ठेवतेस.
हां.
माझी एक मैत्रीण आहे, तर तिच्या स्टेटसला ना भरपूर म्हणजे ड्रेस मटेरियल असतात, बॅग्स असतात, तर मी तिचा तुला नंबर पाठवते, तू बोलून घे.
हं, हं. हं.
आणि मग तिथून रिसेलिंग जे आहे डिजिटली ते माझं सुरू झालं.
हां, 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 हां. अच्छा. पण मग तू आता म्हटली जसं ज्वेलरी नंतर कपड्यांचं सुरू केलंस, तर लोकांना जरा ही कन्सेप्ट वेगळी होती.
हम्म.
मग तुझा हा सगळं व्यवसाय चालायचा कसा? म्हणजे लोक बघायची आणि मग तुला सांगायची, मग तू त्या परत पाठवणं वगैरे हा जो सगळं जे कसं चालायचा व्यवसाय तो पण सांग.
हम्म. हो. हां, म्हणजे मी जेव्हा त्या माझ्या भाचीच्या मैत्रिणीला अप्रोच झाले, माझ्यासाठी पण हे नवीनच होतं सगळं.
हां. हो, हो.
मग मी ती म्हणाली मला की तुम्ही पहिले दोन दिवस ना माझे फक्त स्टेटस बघा, तर मी तिचे स्टेटस बघते तर एवढं काय काय तिच्या स्टेटसला असायचं आणि मला प्रश्न पडला की बापरे, म्हणजे मी जे फोटो ठेवत होते ना ते सगळं मटेरियल माझ्याकडे होतं, मी ते दिल्लीहून मागवलेलं.
हां. हं, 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 हं. हां. हां.
त्यामुळे मला वाटतं की ही जे फोटो ठेवते हे सगळं तिच्याकडे आहे. म्हणून मी म्हटलं बापरे, तुम्ही एवढे प्रॉडक्ट्स ठेवता, तुमचं शॉप तरी केवढं आहे?
हां, हां.
मग तिने सांगितलं की नाही, ह्याच्यात आपल्याला काहीच नाही, की आपण ह्याच्यामध्ये पैसेही गुंतवावे लागत नाहीत, आपल्याला कुठे आणून आपल्या घरी ठेवावं लागत नाही, आपण फक्त मध्यस्थी आहोत की जे मॅन्युफॅक्चरर आहेत किंवा त्यांच्यानंतर जे जे सेलर आहेत त्यांच्याकडे आपण कस्टमरकडनं ऑर्डर घ्यायची आणि त्यांना द्यायची.
हां, हां. हां, खरंय. हं, हं, हं. हां. हं. हं. हं, हं.
म्हणजे हे सांगितल्यावर मला ते आणखीनच आवडलं.
खूपच छान झालं. बरोबर आहे.
हां, आणि हे सगळं तिने मला समजावून सांगितल्यावर मग म्हणाले आता तुम्ही स्टेटसला माझ्यातले प्रॉडक्ट ठेवायला लागा.
हां, हां.
मग मी ते ठेवायला लागले. <clears throat> मग त्याच्यानंतर प्रोसिजर अशी होती की त्यातलं जे प्रॉडक्ट आवडेल तर ते मला विचार बा काय किंमत आहे.
हां, हां.
मग तिच्याकडून आलेल्या प्रॉडक्टवर मी माझं मार्जिन ॲड करून ते माझ्या कस्टमरना देत होते.
बरोबर.
मग ह्याच्यामध्ये कसं आहे की सगळ्या प्रीपेड ऑर्डर असतात की कन्फर्म तुम्हाला घ्यायचं आहे का, तर तुम्ही आधी मला पैसे द्या, मग मी तिला पाठवणार.
हं. बरोबर. हो. हो.
आणि मग चांगलं काय ह्याच्यात आहे की तुमच्या घरी येतं ते,
हां, हां.
त्यामुळे मग त्यांचा ॲड्रेस पाठवायचा, हे करायचं आणि मग ती ते त्यांना ते पाठवून देईल.
हं, हं, हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही ते ओपन करता पार्सल, म्हणजे ते कस्टमरना सांगायलाच लागतं की तेव्हा तुम्ही त्याचा प्रॉपर व्हिडिओ बनवा.
हं. हां. अच्छा. बरोबर आहे. हो, हो.
कारण काय होतं, मी जेव्हा दिल्लीहून मागवलं तेव्हा मी स्वतः अनुभव घेतला होता की एवढ्या लांबून जेव्हा प्रॉडक्ट्स येतात ते कुठेतरी काहीतरी डॅमेज होतंच.
हो, हो. बरोबर.
<clears throat> आणि मीही तेव्हा त्यांना सांगितलं, ते म्हणाले आमच्याकडनं डिस्पॅच झालं तेव्हा व्यवस्थित होतं, त्यामुळे आता मी आम्ही नाही काय करू शकत.
हं, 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 हं. जबाबदारी घेऊ शकत नाही.
इथेही तसाच विषय होता. त्यामुळे तुम्ही तो प्रॉपर व्हिडिओ बनवताना त्याच्यात जर दिसलं की हां आलेली गोष्ट ही उघडतानाच डॅमेज आहे तरच तुम्हाला ती बदलून मिळते, नाही तर ती सेलर ह्याच्या कस्टमरच्या तरी अंगावर पडणार नाही तर मला ती घ्यायला लागणार.
हं, हं. हं, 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 हं. अच्छा. हां. बरोबर. हो, हो. बरोबर.
आणि मलाही असं वाटे की असं त्यांना आवडलं नाही आणि ते कस्टमरना घ्यायला लागू नये, त्यामुळे मी त्यांना ते सांगायचे. काही जण प्रॉपर ते करायची, काही जण करायची, त्यामुळे काही गोष्टी माझ्या अंगावर द्यावायला पडल्या पण पण ते खूप छान जमून आलं होतं सगळं.
हां, हां. पण अ, व्यवसाय म्हटला की रिस्क फॅक्टर हा येतोच, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही.
हो. हम्म.
पण विदाऊट भांडवल किंवा अ, कुठे शॉप नाही अ, किंवा कुठे खूप मोठ्या महानगरांमध्ये राहत नाहीयेस, अपार्टमेंटमध्ये राहत नाहीयेस, असं असताना तू सुरू केलेला व्यवसाय आणि कितीतरी अ, वेगळी संकल्पना होती आणि थोडंसं धाडस होतं, बरोबर आहे ना?
हम्म. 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 हो.
कारण अ, आजूबाजूच्या आपल्या मैत्रिणी ठीक आहेत, नातेवाईक ठीक आहेत, तरीही अजून इतर लोकांपर्यंत जाणं आणि तो विश्वासार्हता. इतकी वर्ष तू करत होतीस, अ, पुढे तू हे वाढवलंस किती ह्याच्यापर्यंत?
हो. माझ्या ना असं लक्षात आलं की मी जिच्याकडनं घेत होते तर ती सुद्धा कोणाकडनं तरी घेते.
हां. हो.
मग मी म्हटलं जर अजून वरचे सेलर आपल्याला मिळाले तर आपल्याला पण स्वस्त मिळेल आणि आपण कस्टमरना पण स्वस्त ते देऊ शकतो.
हां. <laughs>
मग मी ते जरा शोध घेतला, <clears throat> अर्थातच मोबाईलच्या थ्रू, की असं कोण देऊ शकतं की जे मॅन्युफॅक्चररकडनं घेतायत आणि मग ते आपल्याला सप्लाय करू शकतात.
<laughs>
आणि तेव्हा मला तर एवढीही मोठी दुनिया आहे कळलं की ते बॅग्स तुम्हाला सप्लाय करणारे डिस्ट्रीब्युटर वेगळे आहेत, ड्रेस मटेरियल फक्त देणारे वेगळे आहेत.
हां. हां. हं, हं, हं.
मी ते असे शोधून काढले.
त्याच्यात सुद्धा असं होतं की आपण विश्वास कसा ठेवणार, कारण ओळखीचं ही कशी, हा ही मैत्रीण माझ्या भाचीची होती, त्यामुळे मी तिच्यावर विश्वास ठेवून सुरू केलं.
हाच माझा खरा प्रश्न होता. हा. हो. बरोबर.
पण मग ते काय करायचे, ग्रुपमध्ये ऍड करायचे त्यांच्या, आणि मी ग्रुपमध्ये शांतपणे आधी सगळं बघत होते की काय रिप्लाय येत आहेत, बाकीचे माझ्यासारखेच जे त्यांचे रिसेलर आहेत, मग त्यांच्यावर खरोखर विश्वास ठेवतायत का, ह्यांच्याकडनं खरोखर माल जातोय का, त्यांचे फीडबॅक कसे येतात.
हा. हा. हम्म, हम्म.
आणि मग वाटलं की नाही, हा यांचं चांगलं आहे, चाललंय.
हम्म.
तर पहिली ऑर्डर मी माझी स्वतःसाठी करायची, मी ती क्वालिटी बघायची की बा हां ह्यांच्याकडचं हे चांगलं, काही असो, बॅग्स असेल, ड्रेस, सगळं मी स्वतःसाठी पहिलं मागवलं आणि हां ओके चांगलं आहे, मग आपण हे आता लोकांना देऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, हा, हा. हा. बरोबर.
मग असं करून माझे प्रत्येकाचे एक एक डिस्ट्रीब्युटर ठरले, मी ठरवून घेतले की ह्यांच्याकडनं हे मागवायचं ते मागवायचं. आणि माझ्याकडे असंख्य मग गॅलरीमध्ये फोटो व्हायला लागले, कारण ते सगळं फोटोंच्याच थ्रू व्हायला लागलं.
हो, हो, हो. बरोबर. हो, हो.
आणि असं करताना मग आणखीन मला रिस्पॉन्स त्याचा जास्त मिळाला, कारण फक्त ते ज्वेलरी किंवा तिच्याकडनंच फक्त काही येईल त्याच्यावर नाही अवलंबून राहिलं, मी हे माझ्या चॉईसनं आणखीन आणखीन घेऊ शकत होते, त्यामुळे तो बिझनेस वाढला.
पण तुझ्यातली जी उद्योगिनी आहे ती या निमित्तानं पुढे आली नाही का?
नक्कीच नक्कीच.
नाहीतर हा जर प्लॅटफॉर्म मिळाला नसता तर तू कदाचित आकाशवाणी, घर आणि मग तुमचा घरगुती व्यवसाय याच्यामध्येच राहिली असतीस.
हो, व्यवसाय. हो.
आणि मग तू अजून वेगवेगळ्या संकल्पना लढवत गेलीस. जसं मी मगाशी पण विचारणार ते विश्वासार्हता हा जो काही विषय आहे, तर हे जे तू सगळं मागवत होतीस ते रत्नागिरीच्या बाहेरचे लोक होती, मग किती लोकांपर्यंत किंवा कुठल्या राज्य किंवा गावात, गाव किंवा शहरापर्यंत पोहोचलीस?
हं. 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 हो. हं, हं. अ, हे खूप चांगलं काय ह्याच्यामध्ये की तुम्ही ॲड्रेस जो द्याल ना त्या ॲड्रेसवर जाऊन ते तिकडे मिळणार त्यांना.
बरोबर. हो.
त्यामुळे आता आपले हे सण असतात, रक्षाबंधनाला आपण भावाला राखी बांधतो आणि आता रिटर्न गिफ्ट द्यायची खूप पद्धत आहे.
हो, हो.
त्यामुळे असं व्हायला लागलं की दिवाळी असेल तर मग भाऊ भाऊबीज प्रत्यक्ष जाणं शक्य नाहीये, तर मग बहिणीचा ॲड्रेस द्यायचा, ते द्यायचं.
हां, हां.
मग त्या असं ते कुठेही बहीण राहणारी असेल तिच्या इथे ते जाऊ शकतो.
हो.
किंवा भावाला रक्षाबंधनाला काही द्यायचं असेल, बहिणीला भावाला द्यायची पद्धत आहे, तर असं ते व्हायला लागलं.
हं, हं, हं.
आणि मग मला वाटतंय की अगदी फक्त महाराष्ट्रपुरतं तरी नाही मर्यादित राहिलं माझं, त्याच्याही बाहेर जाऊन काही ऑर्डर्स मला मिळाल्या.
हो ना.
म्हणजे कस्टमर माझे इथलेच होते, पण त्यांचे जे रिलेटिव्ह होते ते बाहेरचे होते.
तरी पण. हां, पाठवायचे. हां.
आणि कृपेनं देवाच्या <laughs> त्यांच्या ऑर्डर्स व्यवस्थित चांगल्या निघाल्या आणि मला चांगला रिस्पॉन्स मिळाला त्याच्यातून.
हां, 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 हां. हां. हे तुझे ग्राहक झाले जे महाराष्ट्राच्या बाहेर पण तुला भेटले.
हम्म. मिळाले. हम्म.
जे विक्रेते होते किंवा जे तुला सप्लाय करायचे ते कुठले होते?
हम्म. ते साधारण दिल्ली, गुजरातकडचे, सुरत वगैरे, कारण सुरतची तर बाजारपेठ खूप मोठी आहे, त्यामुळे जास्त करून सुरत, दिल्ली वगैरे इकडचेच असायचे ते, आणि क्वचित मुंबईतलं सुद्धा असायचं.
हां. हां, हां. तिकडे जास्त बाजारपेठ आहे. हां. हां. हां, हां.
हम्म.
पण मग येताना कुठलं म्हणजे अ, वस्तू येताना वगैरे जर तुला काही बघायला लागायचं किंवा काय असं काही झालं नाही कधीच?
हो. हां, ते कुठच्या कुरिअरने ते कळवायचे, मग ट्रॅकिंग नंबर वगैरे मिळायचा आणि मला ते चौकशी करून किंवा मोबाईलवर ते कळायचं कुठपर्यंत आलंय आपल्याला, किंवा नाही वेळेत मिळालं अजून किती दिवस जात आहे, कारण ह्यांना कस्टमरना घाई असायची, कधी मिळतंय कधी मिळतंय, मग किती दिवसात येईल, साधारण एक आठ दिवसात येतात प्रॉडक्ट, पण मग ते त्याच्या थ्रू करता येईल.
हां. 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 हो. हां. तेच, तेच, तेच. वस्तू येतात. बरोबर. हां.
अ, घरबसल्या व्यवसाय आणि घरबसल्या आपल्याला वस्तू मिळणं हा जो काही आनंद या डिजिटल मीडियाचा आहे तो अ, ताई तू या व्यवसायातनं दिलास, तूही घेतलास. अ, असं एखादी आठवण सांग ना की काय अ, ग्राहक खूप खुश झाले किंवा तुला सॅटिस्फॅक्शन झालं तुझ्या या व्यवसायाचं.
हे जे सगळं चाललं होतं ते आत्ता मी जे सांगितलं ते कुठल्या तरी डिस्ट्रीब्युटरकडनं मी मागवत होते, पण त्याच्याही पुढे जाऊन ना आता खूप ॲप्स निघालेत की ज्याच्या थ्रू तुम्ही ते करू शकता. मग मी त्याचाही अभ्यास केला की आपण रिसेलरसाठी सुद्धा ॲप्स असे आहेत की जिथे तुम्ही मागवू शकता.
हां, हां.
आणि आता आपण बघतो की खूप जण ऑनलाईन शॉपिंग करतात, पण त्या ॲप्सच्या थ्रू सुद्धा मी खूप बिझनेस केला.
हां.
आणि ते मला खूप जास्त भावलं का माहिती आहे का, की रिटर्न जर द्यायचं असेल आपल्याला, करायचं असेल तर तिथे फार झगझग नसते. म्हणजे तुम्ही तो फोटो टाका, काही ॲपवर तो फोटो सुद्धा नाही, नुसतं रिझन दिलं तरी ते उचलून घेऊन जातात.
हां, हां, हां. हां.
तर या ॲपच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त पुढे करायला लागल्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक आहेत की जे दुकानापर्यंत नाही जाऊ शकत आहेत आणि त्यांना हे ऑनलाईन शॉपिंग पण नाही जमत आहेत, तर अशांना तर ते खूप गंमत वाटायची.
हं, हं, हं. नाही जाऊ शकत. हो, हो.
म्हणजे इव्हन माझ्या आईला सुद्धा खूप गंमत वाटायची, अरे तुझ्याकडे सगळंच मिळतं, हे पण मिळतं, ते पण मिळतं.
हां, हां. <chuckles> हां, हां.
मग तिच्या मैत्रिणी, आईची एक मैत्रीण होती, तर त्या अशा चार पाच जणी बहिणी आहेत आणि त्यांना असं वाटत होतं की एका सणाला आपण सगळ्यांनी सारख्या साड्या घ्याव्यात, पण एवढ्याच एकत्र येणार कशा सगळ्या जणी, दुकानात जाऊन त्या एका टाईपच्या साड्या घेणार कशा.
हां, हां.
मग त्यातली एक होती ती माझ्याकडनं घेत होती.
हो.
मग तिने ती म्हणाली मी बघते काय ते, आणि मग तिने माझ्या मी ज्या साड्या ठेवत होते माझ्या स्टेटसला किंवा नंतर मी तो ग्रुप केला एक सगळ्यांचा माझा वेगळा असा, त्या ग्रुपमध्ये मी फोटो टाकत होते.
हं. हं, हं. हां, हां.
ते बघून तिने त्या एकाच प्रकारच्या वेगवेगळ्या रंगाच्या साड्या त्यांच्या ग्रुपमध्ये टाकल्या, बहिणींच्या ग्रुपमध्ये.
अच्छा. हां, हां.
आणि मग प्रत्येकीनं मला हा कलर आवडला, मला हा कलर आवडला, आणि असं ते केलं.
हं, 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 हं.
आणि मला तिने जवळजवळ चार पाच साड्यांची ऑर्डर दिली आणि त्या साड्या आल्या आणि त्यांनी मला नंतर असं छान उभं राहून सगळ्यांचा फोटो पाठवला आणि तो जो त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता ना की मला ते खूप आवडलं की या बहिणी एकत्र जाऊन नाही खरेदी करू शकल्या पण त्या ऑनलाईन खरेदी एकत्र करू शकल्या, हे मला खूप आवडलं.
हं, हं. अरे वाह! <chuckles> खूप छान. हो, हो, हो. नक्कीच. हो, हो, हो. खरंय.
आणि ती तर इतकी हौशी होती ना, ती कायम जिने ही ऑर्डर दिली मला, तिला आल प्रॉडक्ट आलं, ड्रेस असेल, काही असेल, ज्वेलरी असेल, ती लगेच ते घालणार, मला फोटो पाठवणार, संपदा खूप छान आलं हे बघ.
हां.
मग आपल्याला पण फीडबॅक मिळाला की आनंद वाटतो.
<laughs> हो, चांगलं मिळतं.
तर असे खूप छान कस्टमर्स मिळाले मला.
हो. अ, ताई तू एक गृहिणी आहेस आणि आकाशवाणीमध्ये निवेदिका म्हणून आहेस.
हो. हम्म.
हे सगळं सांभाळताना तू हा व्यवसाय सांभाळतेस, तर हे सगळं मॅनेज कसं केलंस?
हम्म. आकाशवाणीचं कसं आहे माझं, मला रोज नाही जायला लागत, मी तिथे हंगामी उद्घोषिका म्हणून करते, त्यामुळे ते दिवस सोडले तर मी घरीच होते.
हां. बरोबर. हां.
त्याशिवाय कसं आहे की आम्ही खेडेगावात राहतो, त्यामुळे घरात जास्त वेळ थांबणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं.
<chuckles> बरोबर आहे. हां.
आणि आपण जर का नोकरी केली, मी असा विचार केला तर आपण आठ आठ तास घराच्या बाहेर जातो, म्हणजे अर्थार्जनासाठी गेलं तर.
बरोबर.
मग इथे जर आपण दोन तास या व्यवसायासाठी दिले तरी आपल्याला आपले म्हणून पैसे झाले तरी बास आहेत.
हं.
म्हणजे मला देवाच्या कृपेने असं नव्हतं की मला संसारासाठी काहीतरी कमवायला लागतंय किंवा, पण मला नवऱ्याकडे नकोय मागायला किंवा मला कुणाला काही द्यायचंय तर मी माझ्या पैशातनं देऊ शकते, एवढा आनंद मला मिळवायचा होता आणि तो भरपूर आनंद ह्याच्यातनं मला मिळाला.
हो, अगदी, अगदी. हां, हां. हां. हां, हां. अगदी.
त्यामुळे मी एक तुम्ही तुम्हाला जास्त वेळ असेल तर उलट तुम्ही याच्यामध्ये जास्त हा चांगला व्यवसाय होऊ शकतो, त्याच्यातनं तुम्हाला अर्थार्जन होऊ शकतं.
अजून चांगलं.
पण मी साधारण बा दिवसाचे दोन तास असं ठरवून घेतलं होतं.
हं.
एक जेवणं झाली की आपला आपला जो वेळ असतो दुपारचा चहा होईपर्यंत तो मग नाहीतरी आपण काहीतरी बघत बसतो, झोपा काढतो, त्याच्याऐवजी हा वेळ त्याच्यासाठी आपण ठेवूया.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं.
आणि मग ते सिलेक्ट करायचं. मी जेव्हा ॲपवरनं केले तर मला तर ते खूपच काय काय प्रॉडक्ट्स मिळाले की हे म्हणजे मला कळायला लागलं की माझ्या कस्टमर्सना काय काय आवडतंय.
हां.
मग मी ते तसे सिलेक्ट करायचे, ते घेऊन ठेवायचे, मग ते आज हे ठेवूया, उद्या ते ठेवूया, असं करून ते व्हायला लागलं. आणि सगळ्यांचा छान सपोर्ट झाला, सगळ्यांना गंमत वाटायची ती अगदी. हां, म्हणजे तुला सांगू का की माझं एक स्वप्न होतं की आपलं ना एक असं दुकान असावं की जिथे स्त्रियांसाठी अगदी केसाच्या पिनेपासून पायाच्या चपलेपर्यंत सगळं मिळावं.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि असं फिजिकली नाही दुकान झालं, पण हे ऑनलाईन माझं शॉपच होतं ते, आणि सगळे अशीच म्हणत तुझ्या दुकानात हे मिळतं का वगैरे असं.
ऑनलाईन झाला. <laughs>
तर तो खूप आनंद मला मिळाला.
तो आनंद डिजिटल मीडियाने तुला दिला, बरोबर आहे ना?
नक्की नक्की. मिडास टच तुम्ही जे नाव दिलं ना तर खरं सार्थ आहे.
हो. <laughs> अगदी खरं. आजही अनेक महिला कन्फ्युज असतात की व्यवसाय करू की नोकरी करू, आणि नोकरी केली तर घराला वेळ देता येत नाही, व्यवसाय केला तर मार्गदर्शन मिळत नाही किंवा त्याच्यामध्ये रिस्क असते, भांडवल गुंतवावं लागतं.
हम्म. हम्म.
आणि हे आजही तू जे सांगतेस ना त्याच्यावर आत्ता हल्ली वर्कशॉप होतात, कार्यशाळा होतात, मार्गदर्शन केलं जातं आणि तू हे स्वतःच्या स्वतः स्वतःला डेव्हलप केलंस.
हो. हम्म. हो.
आणि छोट्याशा कसोबच्या, छोटंसं म्हणजे किती छोटंसं, रत्नागिरी शहरापासून जवळ आहे, तरीही हे खेडेगाव आहे, अजूनही इथे अत्याधुनिक गोष्टी फार पोहोचलेल्या नाहीयेत.
हम्म.
म्हणजे गाव पण इथे अजूनही टिकून आहे. तिथून संपदा जोशी आपला हा व्यवसाय करत होत्या.
म्हणजे रेंजही आमच्या गावात नाहीये, पण वायफायच्या कृपेनं मी हे करू शकते.
हा हा <laughs> सध्या वायफाय हे आपल्यासाठी जास्त महत्वाचं आहे जर आपल्याला डिजिटली राहायचं असेल तर.
हो.
आधी मोबाईलवर तुझ्या फोटो आले, मग तू तुझ्याकडे ज्वेलरी तू कुठेतरी एका चॅनलवर बघितलीस, ते तू मागवलंस, नंतर तुझ्या लक्षात आलं की अरे हे आपण कोणाला तरी दुसऱ्याला देऊ शकतो, असं करत करत तुझ्या स्टेटसपर्यंत कपडे, ज्वेलरीपासून अनेक गोष्टी आल्या आणि तुझं एक व्हर्च्युअल दुकान तयार झालं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो.
आणि हा खूप मोठा यशस्वी आणि एक छान आशा निर्माण करणारा तुझा व्यवसाय आहे. आणि ह्याला ना खूप खूप वेगळे कंगोरे आहेत. म्हणजे जर तुझ्या व्यवसायाकडे नुसतं व्यवसाय न बघता अजूनही खूप विचार केला ना ताई, तर इतक्या गोष्टी मिळतील की तू स्वावलंबी झालीस, तुझा कॉन्फिडन्स निर्माण झाला.
हम्म. हो. वाढला नक्की.
त्याच्यानंतर आपल्याला जर काही करायचं असेल तर आजूबाजूची परिस्थिती, आपण कुठे राहतोय, आपलं लोकेशन काय हे बघायची गरज नाही.
हम्म.
मिळालेल्या संधीचं आपण सोनं करू शकतो हे बघता येतं ह्या सगळ्यातनं असं मला वाटतं.
सोनाकडे.
म्हणजे सर्वार्थाने हा तुझा व्यवसाय खूप वेगवेगळ्या अँगल्सनी खूप महत्त्वाचा वाटला मला.
हे सगळं तू करत असताना आता तुझ्या कुठल्या टप्प्यावर आलाय हा व्यवसाय किंवा व्हर्च्युअल दुकान तुझं?
हा, हे सगळं करत असताना असं लक्षात आलं की आमचं ना पूर्वापार पण आमचा व्यवसाय आहे घरगुती उत्पादनाचे, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी सुरू केलेले की आम्ही आमसुलं करतो, आम्ही हळद स्वतः पिकवून त्याची हळद पावडर तयार करतो.
अच्छा. हा.
त्याशिवाय आम्ही कुळथाचं पीठ आहे, आम्ही कुळीत स्वतः लावून कुळीत पिकवून त्याचं पीठ करतो.
अरे वा. हा.
असे अनेक उत्पादनं आहेत.
हा.
आंब्याच्या दिवसात आंब्याचा व्यवसाय आहे.
हं.
तर पूर्वी कसं होतं की खूप मर्यादा पडायच्या त्याच्या विक्रीसाठी.
बरोबर.
म्हणजे शिमग्यात आणि गणपतीला नोकरीनिमित्तानं बाहेर असलेले लोक गावातले हमखास येतात, मग तेव्हा ते लोक इथने येऊन घेऊन जायचे.
हं. हा. हं, हं.
पण बाकीच्या दिवसात मग विक्री फार होत नव्हती किंवा गावातले किती घेऊन घेणार ना असं होतं ते.
हं. हं, हं, हं.
आणि रत्नागिरीत जायचं तरी मग ते कोणतरी घेऊन जाणारं पाहिजे किंवा आपण, मी जसं पहिल्यांदा म्हटलं ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये ऑनलाईन करायच्या आधी की प्रत्यक्ष आपण जायला पाहिजे घरोघरी.
हं, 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 हं. हं, हं. हो.
पण मग माझ्या मनामध्ये असं आलं की हे जसं आपण स्टेटसला ठेवतोय तसं जर आपण ह्या गोष्टी सुद्धा ठेवल्या तर, म्हणजे आता भाजीपाल्याच्या बाबतीतही आम्ही असा प्रयोग करून बघितला की आम्ही भाजीचे स्टेटस ठेवायचो, लोक आम्हाला ऑर्डर द्यायची.
हं. <chuckles> हां, हां. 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 हां.
म्हणजे आम्ही सुरुवाती सुरुवातीला ते केलं असं की मग रात्री सगळ्या त्यांच्या प्रत्येकाच्या नावानिशी त्या त्या भाज्यांच्या ऑर्डर तयार करून ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांना घरपोच करायच्या.
हां, हां. द्यायचं. हां.
नंतर ते शक्य नाही झालं घरपोच करणं, पण त्या ऑर्डर्स मात्र आम्ही मोबाईलवरनं घेत होतो.
हां, हां.
पण ह्या प्रॉडक्टच्या बाबतीत मात्र आमचं सक्सेसफुल असं झालं की जे काही आम्हाला फक्त त्या त्या सणांमध्ये विक्री होत होती किंवा माझ्या मिस्टरांची काकू ठाण्याला राहायच्या, त्या विक्री करायच्या, पण त्यासाठी कुणाला तरी इथून सगळं ते मोठ्या बॅग भरून तिकडे ठाण्यात घेऊन जायला लागायचं, मग त्या तिथे मैत्रिणींना हे करणार.
हं. अच्छा. तिथे जायला पाहिजे. हो, हो, हो. हं.
पण आता हे सगळं ऑनलाईन झाल्यामुळे आम्ही त्यांच्या सुना आता तो व्यवसाय पुढे आमचा तिकडे विक्रीचा करतात, पण त्या सुद्धा मग ऑनलाईन ऑर्डर घेतात, आम्हाला ते ऑर्डर टाकतात, आम्ही इकडे कुरिअरने पाठवून देतो.
हां. अरे वाह! हां.
त्यामुळे ते खूप सोपं झालं आणि कायम चालू राहतंय ते. म्हणजे त्या त्या सीझनला तळलेले गरे असतील त्याला तर खूप आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. प्रचंड मागणी.
हा, नाहीतर हे शक्य नव्हतं एवढं तिकडे जाऊन हे करणं, त्यामुळे ते एक झालं.
हो, हो, हो.
आणि आता आम्ही आमचं पारिजात नावानं होमस्टे सुरू केलाय, तर त्याची आम्ही फिजिकली कुठेही ॲडव्हर्टाईज केलेली नाही.
हां, हां. अच्छा. हां.
आम्ही गुगल मॅपवर त्याची माहिती, फोटो वगैरे टाकले आणि त्यानेच सगळी पब्लिसिटी झाली ती त्याच्यामुळेच आहे झालेली, ते फोटो बघून, त्याच्यावरचे रिव्ह्यूज बघून.
हां, हां, हां. अच्छा. <chuckles> हं, हं. हां, हां.
तर हा खूप छान अनुभव आम्हाला डिजिटलचा आलेला आहे.
हां. हां, खरं आहे.
याच्यामध्ये मी तुला एक गंमत सांगेन की असंच रितसर बुकिंग करून एक कस्टमर आले.
हां.
आम्ही कस्टमर शब्द नाही वापरत होमस्टेच्या बाबतीत, आम्ही त्यांना गेस्ट म्हणतो.
हां.
म्हणजे आपल्या घरी पाहुणे आले की आपण त्यांचं स्वागत करतो, तसंच आम्ही घरात आल्यासारखंच करतो.
अच्छा. पाहुणे आहे. अगदी, अगदी.
आमच्या घराजवळच आहे कारण हे.
हां.
तर ते आले आणि कोण म्हणजे जुजबी माहिती आपण घेतो तशी आम्ही त्यांची घेतली होती.
बरोबर.
आल्या आल्या त्यांनी कॅमेराकडून सगळं शूटिंग वगैरे सुरू केलं आणि बोलतायत, सगळं शूटिंग चाललंय. आम्ही म्हटलं हौशी दिसतायत माणसं, अगदी शूटिंग करतायत बोलून वगैरे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि रात्री जेवेपर्यंत आम्हाला नक्की कोण आहे हे माहिती नव्हतं.
हां, हां.
मग रात्री जेवताना ते प्रत्येक पदार्थाचं <laughs> शूटिंग करून हा असं बनवलंय तसं बनवलंय. आणि मग तेव्हा आम्हाला कळलं हे युट्यूबर आहेत.
अच्छा.
म्हणजे त्यांनीही आम्हाला कल्पना दिली नाही, कारण त्यांना खरं काय चाललंय कदाचित बघायचं होतं असेल की वेगळी मुद्दाम स्पेशल ट्रीटमेंट देत आहेत काय वगैरे असं नको असेल.
<chuckles> हां. बघायचं होतं. हां, हां. हां, हां.
तरी पण आम्ही म्हणलं ठीक आहे युट्यूबर आहेत वगैरे. मग त्यांनी नंतर ते व्हिडिओ बनवला आणि ती लिंक लिंक आम्हाला पाठवली. आणि नंतर आम्हाला कळलं की त्यांचे किती फॉलोअर्स आहेत ते बघितल्यानंतर, आणि त्याचा आम्हाला खूप उपयोग झाला.
हां. <chuckles> अच्छा. हां, हां.
म्हणजे त्याच्यानंतर आमच्याकडे जे येणारे कस्टमर होते ते वाढले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ते युट्यूबवर तुमचा व्हिडिओ बघितला ना, त्यामुळे आम्हाला ते सगळं बघता आलं, माहिती मिळाली आणि ते मग ह्याचा आम्हाला खूप फायदा झाला.
हां. हं, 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 हं. अरे वाह! हां, हां. अ, मला वाटतं की तू रे रिसेलर पासून आता उत्पादक ह्या अ, पूर्ण प्रवास तुझा केलेला आहेस आणि तो खूप अ, यशस्वी प्रवास आहे.
हो.
पण हे सगळं करताना कोणत्याही व्यवसायामध्ये धोके सुद्धा असतात.
हम्म.
अ, जर असाच व्यवसाय आजही अनेक जणी करतायत, अं, आता हे अ, <clears throat> प्रचलित झाला, तू जो व्यवसाय सुरू केला होतास इतक्या वर्षांपूर्वी, तर प्रचलित झालेला दिसतो.
हम्म. हम्म.
पण ह्या सगळ्या गोष्टी करताना तुलाच जाणवलं असेल की ह्या गोष्टींमध्ये धोके आहेत किंवा सावधानगिरी बाळगली पाहिजे, तर काय सांगशील?
हम्म. कसं आहे की एकदा तुमचा तुम्ही अनोळखी जेव्हा डिस्ट्रीब्युटरकडनं काहीतरी घेता तेव्हा त्याच्यावर आपला विश्वास बसेपर्यंत नक्कीच धोका आहे, कारण त्याच्यामध्ये फ्रॉड वगैरे होऊ शकतो.
हां. हं.
म्हणजे मी त्याचा अनुभव घेतलाय की मी, कारण सगळ्या ऑर्डर त्या प्रिपेड असतात, आपण पैसे पाठवल्याशिवाय ते तिकडनं काहीच पाठवत नाहीत.
हां. बरोबर.
म्हणजे असंही झालं की मी पैसे पाठवले आणि तिकडनं काही आलंच नाही मला, असंही घडलंय.
हं, हं, हं. हं, हं.
किंवा आपण आत्ता जे बघतो की काय काय होतं की तुम्हाला स्कॅन करायला पाठवलं जातं की ह्याच्यावर पैसे पाठवा किंवा, तर मला असं वाटतं की असं करण्यापेक्षा तुम्ही बँकेच्या थ्रू जर हे व्यवहार केलेत तर ते चांगले होतील की स्कॅन तो कोड वगैरे न वापरता वगैरे.
हं, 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 हं. हं, हं, हं. चांगलं. हं, हं, हं.
तर तेवढी काळजी आपण, म्हणजे माझा एवढा <laughs> सांगण्या इतका अभ्यास नाही त्याचा, पण मी ती काळजी घेऊन हा हा की ते मात्र आपण बघायला पाहिजे.
हं, हं. हां, तरीही पण तू जो अनुभव घेतलायस तो. हं.
किंवा एक विश्वास त्यांच्याबद्दल आपल्याला येईपर्यंत जास्त ऑर्डर आपण एका पाठोपाठ एक नाही पाठवत, की पहिली येऊ दे, येते ना त्यांच्याकडनं, आली व्यवस्थित होतंय ना, तर ही काळजी आपण घ्यायला पाहिजे.
हां. हं, हं, हं. हं, हं. हं.
कारण उगाचच असे ग्रुप करून त्याच्यात फोटो टाकणारे असे सुद्धा असतात की खरोखर त्यांच्याकडे देण्यासाठी काहीच नसतं, पण नुसते पैसे घ्यायचे आणि पुढे काहीच नाही, असे करणारे पण लोक आहेत, दोन्ही बाजू आहेत.
होय, होय. अच्छा, हां. हो, हो, हो. हो, दोन्ही बाजू आहेत म्हणजे, दोन्ही बाजू आहेत.
आणि काहींचा चांगलाही आपल्याला अनुभव येतो की चांगले प्रॉडक्ट्स असतात, त्यामुळे ते थोडा विश्वास बसेपर्यंत ही काळजी घ्यायला पाहिजे आणि ते अ- अनुभवातनच येणार आहे ते आपल्या.
हां. हां, हां. हं. हो, खरं.
पण पैशाचे व्यवहार करताना मात्र जपून करायला हवेत की आपण अ, मला वाटतं बँकेच्या थ्रू ते ट्रान्सफर करणं जास्त चांगलं आहे.
हं. हं.
अ, तर तेवढी काळजी नक्की घ्यावी.
ताई, तुझ्या या संपूर्ण प्रवासामध्ये काही आठवणी तुझ्याकडे नक्कीच जमा झाल्या असतील तर आमच्याशी शेअर कर ना.
हो. अ, मगाशी जसं मी ऑनलाईन शॉपिंगच्या ह्याचं सांगितलं की अ, त्या मै- बहिणींचा आनंद, तसंच मी होमस्टेच्या बाबतीमध्ये एक अ, मला अगदी मनाला भिडलेलं असं उदाहरण सांगते की अ, एक कपल आमच्या इथे आलं होतं आणि त्यांचा लहान दोन वर्षाचा मुलगा होता.
हो, हो. हं. अच्छा.
तो त्या आजीजवळ गा- घरी ठेवून ती दोघं फिरायला इकडे आली होती की लहान मुलं पण घरी ठेवून आलोय.
अच्छा.
मग इथे आल्यानंतर त्यांना ते इतकं सगळं वातावरण आवडलं ना की आमच्या घरी दोन आज्या आहेत, तर हल्ली आज्या कोणाच्या घरी नसतात, तर त्यामुळे त्यांना ते एवढ्या मोठ्या आजी आहेत, आम्हाला ते काका काकू असंच म्हणत होते.
हं. हं, हं.
आणखीन पहिल्या दिवशी ते जाऊन फिरून आले आणि आल्यानंतर मग रात्री जेवताना ते आम्हाला सांगत होते की म्हणे घरी आल्यानंतर आम्ही बाळाला फोन केला की कसा राहिला, व्यवस्थित राहिलाय ना, आईजवळ बोललं.
हं. हं.
तर म्हणे माझ्या तोंडून पहिल्यांदा आईला फोन केल्यानंतर आ- आत्ताच आम्ही घरी आलो असं म्हणे मा- माझ्या तोंडून आलं की असं नाही मी म्हटलं की आत्ताच आम्ही हॉटेलवर आलो, आत्ताच आम्ही होमस्टेला आलो.
<laughs> अरे वा, खूप छान. हां. हो.
तर म्हणे एवढं मला असं वाटलं की आपण घरीच आलोय आपल्या, आणि मला ते खूप भावलं.
अरे वा.
आणि खरोखर त्यांनी पुन्हा तेव्हा ते जे घरी गेले, तिने रात्रीही अ, फोन मला व्हिडिओ कॉल लावला की हा बघा हा माझा मुलगा, या माझ्या सासूबाई.
हां. हं. <laughs> हां.
मग इतकं ते सगळं ना वेवलेंथ जुळली म्हणतात ना, इतकं झालं की कोणतरी आपले नातेवाईकच आहेत, इतकं ते छान झालं.
अरे वा. हां, हां.
आणि बरेच जणांच्या बाबतीत हा अनुभव येतो की ते इथे आले की एकदम घरचे असल्यासारखेच होऊन जातात.
हां.
आणि हे खूप हल्ली आपण बघतो की आपली मुलं शिक्षणानिमित्त बाहेर जातात, घरात माणसं कमी असतात, त्यामुळे आम्हाला हे खूप आवडतं की आपल्याकडे कोणतरी नवीन येत आहेत आणि घरचे असल्यासारखेच राहतात आणि आपल्याला त्यांचा आदर तिथे करायला मिळतोय.
हं. येत आहेत. हां. हं, हं, हं.
तर हे खूप आनंद आहे.
उद्योगिनी बनायचं असेल तर खूप मोठं मागे भांडवल लागतं किंवा कोणीतरी कोणाचं तरी बॅकिंग लागतं असं नाहीये. तर आपली कल्पकता हवी, आपली जिद्द हवी आणि करण्याची इच्छा हवी. या सगळ्या गोष्टी असल्या की संपदा जोशीसारखी उद्योगिनी तयार होतात आणि आपली कल्पकता वापरली की आपण कुठपर्यंत जाऊ शकतो की रिसेलरपासून उत्पादक ह्या हा तिचा प्रवास इतका छान आशादायी आहे आणि काय म्हणतात ते आपल्याला त्याच्यातनं आदर्श घेण्यासारखा तिचा प्रवास आहे. आपण तिचा हा सगळा प्रवास व्यावसायिक म्हणून ऐकला आहे. तर तू खूप छान पद्धतीने हे सगळं उलगडून सांगितलंस. तू काय म्हणशील आत्ताच्या या तरुणींना ज्यांना ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये यायचं आहे, काय संदेश देशील?
अं, ज्यांना नोकरी करता येत आहे येते त्यांच्या बाबतीत चांगलंच आहे, पण असंही असतं ना की मुलं लहान आहेत किंवा ज्यांना रोज उठून नाही बाहेर जातात त्यांच्यासाठी हे क्षेत्र खूप चांगलं आहे.
हो. हो.
म्हणजे एकतर तुम्ही घर बसला हा व्यवसाय करू शकता, तर मी सगळ्यांना सांगेन की नक्कीच नुसत्या मैत्रिणींनाच नाही तर स्त्री पुरुष दोघांसाठी की तुम्ही हा व्यवसाय नक्की करू शकता. हल्ली मी असंही बघितलंय की आता आम्ही स्वतः प्रॉडक्ट्स बनवतोय, आमची घरगुती उत्पादन आहेत, पण काही जणी अशाही आहेत की अशी घरगुती उत्पादनं आपण आता बघतोय की फूड इंडस्ट्रीमध्ये खूप डिमांड आहे, त्यामुळे असे जे घाऊक बनवणारे आहेत त्यांच्याकडनं घेऊन आपण विक्री करायची असं करणारेही खूप जण आहेत.
हं, हं. खरं, खरं. हो, हो. हं. हं. हां, हां. बरोबर.
तर असाही तुम्ही व्यवसाय करू शकता.
हं, हं.
त्यासाठी तुम्हाला स्वतः ते सगळं बनवायला पाहिजे असंही नाहीये.
हं.
पण हे करत असताना तुम्हीही एक क्वालिटी जपा आणि ती मेंटेन करा.
हां. हो.
आणि जे तुम्ही तुमच्या आम्ही जप हां माझं मेन ध्येय तेच होतं की माझ्या कस्टमरना मला छान द्यायचंय आणि त्यांना ते आवडलं पाहिजे, असं उगाच नाही आवडलं आणि घेतलं असं नको व्हायला.
जी तू जपलीस इतकी वर्ष. हो, हो. हां. बरोबर. हां, हां.
तर तेही तुम्ही जपा की मी जो ग्रुप केला होता ना त्याच्यामध्ये मी अशी टॅगलाईन ठेवली होती की जे तुम्हाला आवडणार ते आम्ही पुरवणार.
अरे वाह!
त्यामुळे ते एक सगळ्यांनी जपावं.
<chuckles>
आणि खरोखर छान आहे की तुम्ही घर बसल्या असा उद्योग करू शकता आणि करा, काहीतरी कार्य क्रियाशील राहा की आपण काहीतरी रील बघत बसतो, व्हिडिओ बघत बसतो, त्यातून कोणाचा तरी फायदा होत असतो हा भाग वेगळा, पण आपला फायदा आपल्याला करून घ्यायचा असेल तर तो वेळ तुम्ही त्याच्यासाठी नक्की घालवा आणि व्हा उद्योजिका व्हा.
क्रियाशील राहा. हां, बरोबर आहे. अ, बरोबर आहे. <chuckles> खूप छान तुझ्याशी बोलून वाटलं आणि डिजिटल मीडिया किंवा डिजिटल क्षेत्र जे आहे तेवढं मोठं आहे. आपण ज्याला स्पर्श करू किंवा आपल्याला जे करायचं आहे तिथे तिथपर्यंत आपण पोहोचलो की आपला विकास होणारच आहे. फक्त आपण ठरवायचं आहे की तो कसा करायचा. प्रामाणिकपणा आपल्यासोबत असेल तर आपलं यश हे नक्कीच आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यासाठी खूप मोठी दुनिया आपल्यासमोर उभी आहे. आपल्याला सोन्यासारखं व्हायचं असेल तर आपल्यालाच त्या त्याच्यातनं मार्ग शोधावा लागणार आहे. ताई, तू तुझा वेळ दिलास आणि खूप छान माहिती दिलीस त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. मलाही खूप आनंद होतो की सगळ्यांशी संवाद साधता आला.
धन्यवाद.